नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. Devendra Fadnavis यांच्याकडे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदाची धुरा तिसऱ्यांदा आलेली आहे. अडीच वर्ष ते उपमुख्यमंत्री म्हणून सुद्धा कार्यरत होते. या प्रदीर्घ कार्यकाळामध्ये गृहमंत्रीपद त्यांनी सतत स्वतःकडे ठेवलं. महाराष्ट्राचे गृहमंत्री म्हणून त्यांनी एक खूप मोठी कामगिरी केलेली आहे. एकेकाळी बदनाम असलेल्या गडचिरोलीची ओळख बदलण्याचं काम Devendra Fadnavis यांनी केलेलं आहे. एकेकाळचा हा नक्षलग्रस्त जिल्हा आता देशातील एक महत्त्वाचा स्टील हब म्हणून पुढे येतोय आणि याच्यामध्ये Devendra Fadnavis या व्यक्तीची भूमिका खूप मोठी आहे. देश खूप वेगाने वाटचाल करतोय, प्रगती करतोय, घोडदौड करतोय आणि तुमची प्रगती जेव्हा वेगाने होत असते तेव्हा तुम्हाला पोलाद आणि लोखंडाची गरज प्रचंड असते. त्यामुळे मोठ्या प्रमाणात आपण पोलादाची निर्मिती करत असूनसुद्धा चीनकडून आपण मोठ्या प्रमाणात आयात करतो आणि चीनची ही जी पोलादी पकड आहे ती कमजोर करण्याचा, ती सैल करण्याचा जो प्रयत्न आपण करतोय त्याच्यामध्ये गडचिरोली एक अत्यंत महत्त्वाची भूमिका पार पाडते. चीन हा जगातला सगळ्यात मोठा पोलादाचा उत्पादकसुद्धा आहे आणि निर्यातकसुद्धा. भारत मोठ्या प्रमाणात चीनकडून पोलादाची आयात करतो. आर्थिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये पहिल्या सात महिन्यामध्ये म्हणजे ऑक्टोबर महिन्यापर्यंत भारताने चीनकडून एक पॉईंट सात दशलक्ष मेट्रिक टन पोलादाची आयात केली. दोन हजार तेवीस चोवीसच्या तुलनेमध्ये हे जे प्रमाण आहे ते पस्तीस टक्क्याने वाढलं होतं. भारत आणि चीनमध्ये जो व्यापार आहे त्याच्यामध्ये पंच्याऐंशी अब्ज डॉलरची तूट आहे आणि ही तूट जर आपल्याला कमी करायची तर चीनकडून ज्या गोष्टी आपण आयात करतो त्या गोष्टींची आयात बंद केली पाहिजे आणि त्याची निर्मिती भारतामध्ये सुरू केली पाहिजे. पोलादाची आपण खूप मोठ्या प्रमाणात आयात करतो आणि ही जर आयात बंद करायची असेल तर गडचिरोलीसारख्या क्षेत्रांचा विकास होणं अत्यंत गरजेचं आहे, जिथे मोठ्या प्रमाणात लोखंड आहे. काल मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांचा वाढदिवस होता. वाढदिवसाच्या दिवशी ते गडचिरोलीच्या दौऱ्यावर होते. या काळामध्ये अनेक कोनशिला समारंभ त्यांच्या हस्ते संपन्न झाले. भारताची पोलादाची गरज सतत वाढते, त्याची अनेक कारणं आहेत. भारत आत्मनिर्भर बनण्याचा प्रयत्न करतोय. अनेक क्षेत्रामध्ये आत्मनिर्भर बनण्यासाठी भारताचे प्रयत्न सुरू आहेत. आपण रणगाड्यांचं उत्पादन करतोय, आपण क्षेपणास्त्रांचं उत्पादन करतोय, आपण बंदुका बनवतोय, आपण तोफा बनवतोय, आपण सगळं काही बनवतोय. ड्रोनची निर्मिती मोठ्या प्रमाणात सुरू आहे. रेल्वेच्या क्षेत्रात सुद्धा तीच परिस्थिती आहे. आपण देशामध्ये रेल्वेच्या बोगींची मोठ्या प्रमाणात निर्मिती करतोय, आपण रेल्वेच्या रुळांचं विस्तारीकरण करतोय, आपण देशामध्ये रस्ते बांधतोय, पूल बांधतोय, टनेल बांधतोय आणि हे सगळं बांधण्यासाठी तुमच्याकडे भरपूर पोलाद असलं पाहिजे आणि त्याच्यामुळे पोलादाची जी गरज आहे ती वाढत चाललेली आहे.
आत्मनिर्भर बनण्यासाठी देशामध्ये अनेक गोष्टींचं उत्पादन जे पूर्वी होत नव्हतं ते आता सुरू झालेलं आहे. कारखान्यांना मोठ्या प्रमाणात पोलाद लागतं, लोखंड लागतं, त्याच्यामुळे भारताची पोलादाची गरज वाढत चाललेली आहे. भारताने वस्तूंच्या आयातीच्या संदर्भात एक धोरण ठेवलेलं आहे. कोणत्याही वस्तूच्या बाबत भारत एका देशावर अवलंबून राहत नाही, परंतु पोलाद निर्मितीचा जो प्रांत आहे तो मर्यादित देशांमध्ये विस्तारलेला आहे आणि त्या देशांकडूनच भारताला आयात करावी लागते. भारत तुर्तास चीन, जपान, दक्षिण कोरिया अशा देशांकडून सर्वाधिक प्रमाणामध्ये पोलादाची आयात करतो आहे. भारताच्या एकूण गरजेच्या एकूण चौऱ्याहत्तर ते एकोणऐंशी टक्के पोलाद या तीन देशांकडून आयात केलं जातं आणि चीनचा वाटा त्याच्यामध्ये सर्वाधिक आहे. परंतु चीन अत्यंत बेभरवशाचा आहे. चीनच्या मनामध्ये भारताच्याबद्दल प्रचंड पोटदुखी आहे आणि त्याच्यामुळे भारताची प्रगती चीनला नेहमी खटकत असते. उद्या चीनला जर असं वाटलं की भारताची प्रगती खूप वेगाने होते तर त्याच्यामध्ये मोडता घालण्यासाठी चीन काहीही करू शकतो. म्हणजे जसं चीनने रेअर अर्थ मिनरलचा पुरवठा अनेक देशांना बंद केला, त्याच्यामध्ये भारताचा सुद्धा समावेश आहे. त्याच धर्तीवर उद्या चीनला जर वाटलं तर चीन पोलादाची निर्यातसुद्धा बंद करू शकतो आणि त्याचा फटका भारताच्या विकासाला बसू शकतो, भारताच्या प्रगतीला बसू शकतो. गडचिरोलीच्या मातीखाली लोह खनिज मोठ्या प्रमाणामध्ये आढळतं, हा काही नवा शोध नाही आहे, हे पूर्वीपासून आपल्याला माहिती होतं. परंतु देशामध्ये ज्या ज्या राज्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जंगलं आहेत, मोठ्या प्रमाणामध्ये नैसर्गिक साधनसामग्री आहे, मोठ्या प्रमाणात खनिज आहेत, अशा सगळ्या राज्यांची नावं तुम्ही आठवून बघा. ओडिशा आहे, बिहार आहे, झारखंड आहे, महाराष्ट्र आहे, आंध्र प्रदेश आहे, अशा सगळ्या राज्यांमध्ये नक्षलवादाची समस्या आहे. म्हणजे या राज्यातील नैसर्गिक साधनसामग्रीचा या देशासाठी उपयोग होऊच नये, इथले जे रहिवासी आहेत प्रगतीपासून कायम वंचित राहावेत आणि त्यांचा वापर देशद्रोही कारवायांसाठी एखाद्या इंधनासारखा करता यावा म्हणून नक्षलवाद्यांनी कायम प्रयत्न केले. थोडक्यात या राज्यांमध्ये जी नैसर्गिक साधनसामुग्री आहे त्या साधनसामुग्रीला या नक्षलवाद्यांनी सापासारखा विळखा घातला होता आणि हा विळखा सोडवण्याचं काम या देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी केलं, नित्यनियमाने केलं, नियमितपणे केलं. गेली अनेक वर्ष नक्षलवाद मोडीत काढण्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये कारवाई सुरू आहे आणि त्याचा परिणाम आता दिसू लागलेला आहे. या राज्यांमध्ये पसरलेला, वाळवीसारखा पसरलेला जो नक्षलवाद होता तो आता खूप कमी होत चाललेला आहे, आटत चाललेला आहे आणि नक्षलवाद कमी होत असल्यामुळे इथे विकास कामं मोठ्या प्रमाणामध्ये सुरू झालेली आहेत. गडचिरोलीचा जो चेहरामोहरा बदलतोय त्याच्यामध्ये नक्षलवादाचं प्रमाण कमी होणं, नक्षलवादाची समस्या कमी होणं हे खूप मोठं कारण आहे आणि त्याच्यामुळे गडचिरोलीची जी साधनसामुग्री आहे त्याचा वापर आता देशाच्या विकासासाठी होतोय, तिथल्या नागरिकांच्या प्रगतीसाठी होतोय. गडचिरोलीच्या खाणीमध्ये लोह खनिजाचं जे प्रमाण आहे ते खूप मोठं आहे. इथे जे लोह खनिज सापडतं त्याच्यामध्ये लोहाचं प्रमाण साधारण पासष्ट ते सदुसष्ट टक्के आहे, म्हणजे उच्च दर्जाचं लोह खनिज गडचिरोलीमध्ये सापडतं. त्यामुळे इथे जर पोलादाची निर्मिती झाली तर ती निश्चितपणे किफायतशीर सुद्धा असेल आणि त्याचा दर्जासुद्धा अत्यंत उच्च असेल. किमतीतली ही किफायत आणि दर्जा हा चीनच्या दर्जाला टक्कर देणारा असेल.
देशामध्ये जी पोलादाची निर्मिती होते त्यापैकी तीस टक्के निर्मिती येत्या काळामध्ये गडचिरोलीमध्ये होईल असा विश्वास स्वतः मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी दोन हजार चोवीसमध्ये व्यक्त केला होता आणि त्या दिशेने गडचिरोलीचा प्रवास सुरू आहे असं चित्र सध्या तरी दिसतंय. लॉईड मेटल्स अँड एनर्जी या कंपनीच्या अनेक विकास प्रकल्पांचे कोनशिला समारंभ काल Devendra Fadnavis यांच्या हस्ते पार पडले. देवेंद्रजी मुख्यमंत्री झाले दोन हजार चौदामध्ये आणि त्याच्यानंतर तात्काळ त्यांचं गडचिरोलीकडे लक्ष गेलं. या जिल्ह्याचा विकास करण्याचं त्यांनी मनावर घेतलं. इथे खाणीचं जे काम आहे ते दोन हजार चौदा पंधरापासूनच सुरू झालं आणि इथे कंपन्या यायला लागल्या, इथे रोजगार निर्मिती व्हायला लागली. इथल्या लोकांचं जीवन कसं बदललं आहे बघा. एकेकाळी या कंपन्यांमध्ये ही जी स्थानिक मुलं आहेत ती हाऊसकीपिंगचं काम करायची, म्हणजे ज्याच्यामध्ये फार कौशल्य लागत नाही अशा प्रकारची कामं करायची. परंतु आज तीच मुलं इथे वॉल्वोचे ट्रक चालवतात आणि महिन्याला पंचावन्न हजार रुपयापर्यंत पगार घेतात. चौदा हजार तरुणांना या कंपन्यांच्या माध्यमातून रोजगार मिळालेला आहे आणि भविष्यामध्ये आणखी वीस हजार रोजगारांची इथे निर्मिती होणार आहे. म्हणजे इथल्या लोकांच्या हातामध्ये पैसा खुळखुळायला लागलेला आहे, त्यांना काम मिळालेलं आहे, त्यांच्या जीवनामध्ये एक स्थिरता आलेली आहे. कधीकाळी जिथे बंदुकांचे आवाज कडाडत तिथे आता कारखान्यांचे भोंगे वाजत आहेत आणि लोक इमाने इतबारे काम करून सुखाने आपलं आयुष्य जगण्याचा प्रयत्न करतायत. निसर्गामध्ये जी हिरवाई असते त्याचं आणि विकासाचं समीकरण जुळत नाही असं म्हणतात. जिथे जिथे विकास जातो, जिथे जिथे कारखाने जातात, जिथे जिथे प्रगती होते, उद्योग जातो, तिथून हिरवाई हळूहळू कमी व्हायला लागते अशा प्रकारचं चित्र दिसतं. परंतु गडचिरोलीचा विकास करताना गडचिरोलीमध्ये ही जी हिरवाई आहे ती कायम राहावी या दिशेने सुद्धा राज्य सरकार प्रयत्न करत आहे. येत्या दोन वर्षामध्ये गडचिरोलीमध्ये एक कोटी रोपटी लावण्याचा संकल्प राज्य सरकारने सोडलेला आहे आणि त्यापैकी चाळीस लाख रोपटी काल देवेंद्रजींच्या वाढदिवसानिमित्त गडचिरोलीला रवाना झाली आणि ती लावण्याचं कामसुद्धा सुरू झालेलं आहे. जिथे सुरक्षा असते तिथे संपन्नता असते, जिथे कायदा सुव्यवस्था असते तिथे प्रगतीचा आलेख वरवर वरवर जात असतो. गडचिरोलीमध्ये नक्षलवादाची समस्या होती आणि जशी जशी ही समस्या संपत गेली तशी तशी इथे प्रगतीची पावलं पडत गेली. इथे आता खूप मोठ्या कंपन्या येत आहेत आणि मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या प्रकल्पांची उभारणी करतायत. Lloyds metal and energy limited या कंपनीने कोनसरी येथे चार पॉईंट पाच दशलक्ष टनाचा पोलाद निर्मितीचा कारखाना सुरू केलेला आहे. जे एस डब्ल्यू स्टील ही जगविख्यात कंपनी आहे आणि या कंपनीने सुद्धा इथे पंचवीस दशलक्ष टनाचा पोलाद निर्मितीचा कारखाना सुरू करण्याचं लक्ष ठेवलेलं आहे. सुरजगड इस्पात ही कंपनीसुद्धा गडचिरोलीमध्ये दाखल झालेली आहे आणि याचा एकूण परिणाम या जिल्ह्याच्या प्रगतीवर होऊ लागलेला आहे. लोकांचं जीवनमान सुधारायला लागलेलं आहे. ज्या ठिकाणी लोह खनिजाच्या खाणी आहेत तिथे जर पोलाद निर्मिती झाली तर ती निश्चितपणे स्वस्त होते, किफायतशीर होते. त्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे ने-आणीचा जो खर्च असतो तो कमी होतो आणि ती जी बचत असते त्याचा परिणाम तुमच्या किमतीवर होतो.
गडचिरोलीमध्ये लोह खनिजाच्या खाणी आहेत आणि तिथेच पोलाद निर्मितीचे कारखानेसुद्धा येऊ लागलेले आहेत. त्यामुळे इथे जे पोलाद निर्माण होईल ते चीनच्या किमतीला टक्कर देणार असेल आणि चीनच्या दर्जाला सुद्धा माइन्स टू मेटल ही जी एक संकल्पना आहे ती गडचिरोलीमध्ये राबवली जात असल्याचं दिसतंय. गडचिरोली जिल्ह्यामध्ये पोलाद निर्मितीची खूप केंद्र निर्माण होत आहेत, अनेक कारखाने येत आहेत, आपल्या निर्मितीसाठी प्रकल्प सुरू करत आहेत. जेव्हा या कारखान्यांची निर्मिती पूर्ण क्षमतेने व्हायला लागेल तेव्हा गडचिरोलीमध्ये देशाच्या एकूण गरजेच्या तीस टक्के पोलाद निर्माण होईल असं स्वतः Devendra Fadnavis यांनीच म्हटलं होतं. परंतु ते बोलून थांबले नाहीत, त्या दिशेने त्यांनी काम केलं आणि गडचिरोलीने त्या दिशेने वाटचाल सुरू केलेली दिसते. तुम्हाला जेव्हा एखाद्या भागाचा आर्थिक विकास करायचा असतो तेव्हा तिथे फक्त कारखाने आणून उपयोगी नाही. या कारखान्यांच्या फायद्यासाठी तुम्हाला तिथे रस्ते आणावे लागतात, महामार्ग आणावे लागतात, तुम्हाला रेल्वेची सुविधा द्यावी लागते, तुम्हाला तिथे हवाई सुविधा द्यावी लागते. जेव्हा दळणवळण सुकर होतं, सुलभ होतं, तेव्हाच कारखान्यांचा झपाट्याने विकास होऊ शकतो आणि कारखाने एकदम सहजपणे सुलभपणे काम करू शकतात. गडचिरोलीमध्ये ते चित्र निर्माण करण्याचा प्रयत्न राज्य सरकार गेली अनेक वर्ष करत आहे आणि याचा फायदा गडचिरोलीला होतोय. गडचिरोलीमध्ये पोलाद निर्मिती जर मोठ्या प्रमाणात झाली तर ते पोलाद अन्य ठिकाणी पाठवण्यासाठी या पायाभूत सुविधा अत्यंत आवश्यक आहेत हे लक्षात घेऊन राज्य सरकारने आधीच आखीव रेखीव नियोजन केलं होतं आणि ते नियोजन आता वेळापत्रकानुसार मार्गीसुद्धा लागताना दिसतंय. गडचिरोलीमध्ये निर्माण होणाऱ्या खाणी, तिथले कारखाने, तिथे निर्माण होणाऱ्या पायाभूत सुविधा याचा एकत्रित परिणाम असा झालेला आहे की इथे मोठ्या संख्येने प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष रोजगार निर्माण होत आहेत. गडचिरोलीमध्ये ज्या कारखान्यांना परवाने दिले जात आहेत त्यांना आधीच अट घातली जाते आहे की ऐंशी टक्के रोजगार हे तुम्हाला स्थानिक लोकांना द्यावेच लागतील आणि या अटीची पूर्तता कारखान्यांच्या मार्फत केली जात असल्यामुळे स्थानिकांना इथे भरभरून रोजगार उपलब्ध होत आहेत. त्याचा परिणाम इथल्या लोकांच्या जीवनमानावर होतोय. लोकांच्या खिशामध्ये पैसा खुळखुळायला लागलेला आहे, त्यांच्या जीवनाला एक स्थैर्य येत आहे. नक्षलवादाला कंटाळलेल्या या लोकांच्या जीवनामध्ये एका नव्या सूर्याचा उदय होताना दिसतोय. जेव्हा तुमचा मेंदू तल्लख असतो, मनगटामध्ये जोर असतो, डोळ्यामध्ये स्वप्न असतात आणि हृदयामध्ये मजबूत इरादे असतात तेव्हा तुम्हाला कोण रोखू शकत नाही. गडचिरोलीचा विकास करण्याचं स्वप्न Devendra Fadnavis यांनी पाहिलं आणि त्या दिशेने त्यांनी काम करायला सुरुवात केली. त्या दिशेने गेली अनेक वर्ष म्हणजे दोन हजार चौदापासून ते काम करत आहेत आणि त्याचे दृश्य परिणाम आज दिसायला लागलेले आहेत. गडचिरोली हा एकेकाळचा नक्षलग्रस्त जिल्हा आज देशातला प्रमुख स्टील हब म्हणून पुढे येताना दिसतोय. देशाच्या अर्थकारणाला हातभार लावताना दिसतोय. देशाच्या प्रगतीमध्ये आपला वाटा उचलताना दिसतोय. गडचिरोलीचं चित्र बदलतंय. गडचिरोली आज अशा एका जिल्ह्यामध्ये समाविष्ट झालेला आहे जो जिल्हा आर्थिक प्रगतीच्या दिशेने खूप वेगाने घोडदौड करतोय. थोडक्यात गडचिरोली आत्मनिर्भर होण्यासाठी प्रयत्न करतोय. आत्मनिर्भर भारताच्या वाटचालीमध्ये एक महत्त्वाची भूमिका पार पडतोय. गडचिरोलीचा हा जो कायापालट आहे तो अनेकांसाठी एक महत्त्वाची केस स्टडी बनेल अशा प्रकारची परिस्थिती आता निर्माण होताना दिसते.
या व्हिडिओमध्ये तुर्तास इथेच थांबतो. या व्हिडिओमध्ये माझ्यासोबत होते cameraman Omkar Bhagwat, video editor Ajay Shelke. Video जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. थोडा वेगळा विषय, गडचिरोलीबद्दल जर तुमच्या मनात काही वेगळे विचार, काही वेगळ्या भावना असतील, हा व्हिडिओ पाहून तुमच्या मनामध्ये काही मतं निर्माण झाली असतील तर कॉमेंट बॉक्समध्ये निश्चित नोंदवा. सबस्क्राईब करा News Danka आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. नमस्कार, धन्यवाद.